तुझा बा आहे कोण आहे? हा?
माझ्या बापाकडे गेल्याशिवाय काय तुमच्या शरीरातलं काय?
तुझ्या बाळाने तर सगळं नासून ठेवलंय, स्वतः लेकीच वाटोळ करायला तुझा बाप कारणीभूत आहे.
माझ्या बापानं काय केलं?
हा, सारखा भांडतोय, गडूळ पाण्या मूत पितोय, त्याला देऊ नको, सरळ बोलू नको.
काय केलं माझ्या बापानं?
तुला सरळ बी दाखवतो ना, आडवं बी दाखवतो ना, उभं बी दाखवतो. कर पण हा देवानं आकलीचा भात पीठ दिलाय का नाही? काय का मीठ पीठ भरलंय त्यात? दोन दिवस झालं सांगतोय माझ्या घरात ती पेटवायचं नाही, काय करायचं नाही म्हणून. काय बाय चालू केली होती ते? घरातनं बाहेर काढलंय, येतंय बसतंय घरात, सिगडी चालू करतय, डाळ शिजू घालतय. कशाला कशाला
हा, माझं आयुष्य सुद्धा तुम्हाला लागू द्या, पण तुमची वर्तणूक आणि तुमचं गुण, तुमचं गुण <coughs> गुण
या आयुष्य लावायची आहे काय तू? तू माझे आयुष्य लावाय करता प्रार्थना करायची. अरे एवढी जर तू प्रार्थना करणार असती ना, मी जा जा म्हणल्यावर मागणीच निघून गेली असती.
का का जाऊ?
कशाला देवापाशी असली खोटी प्रार्थना करते?
अहो मी का जाऊ? माझा काय चूक काय आहे?
हा,
माझी चूक मी जायला हा चूक काय आहे माझी?
कितीदा तुला चुका सांगाय तुझ्या? तुझी कुठली चूक नाही सांगायची सांग, सगळ्या चुका जायचे तुझ्या.
ठेव का? मला बोलू नका. चुका होत्या ना, नाही बोललं भांडण लागत.
काय बोलू नका म्हणजे
मग काय गरज आहे का बोलायची?
नाही बोलल्या भांडत लागलं तुम्हाला, माझ्या डोळ्यापुढे नको आहे. हजार वेळा सांगितलंय नको म्हणजे नको.
मी जात नाही म्हणजे नाही. काय करायचंय ते कर,
काय करायचं ती कर म्हणजे.
काय करायचंय ते करायचं. माझा जीव चाललाय काय?
हम्म
माझा बळ बघू नका, मी अजून पण सांगतीया काय
हा, सकाळी जशी स्वतः भांडी आपटली फोड म्हणली ना, तशी सगळे आज निकडूनच ठेवणार आहे. धावतोच कसा आहे ती तुला बस असं सांगून कळ नाही.
ना. आपल्यात काय गुणधर्म चांगला आहे का नाही तर?
नाही तर माझ्यात गुणधर्मच चांगला आहे.
आ
हात लावू नको,
तुम्ही बाहेर व्हा, बाहेर व्हा तुम्ही, नाही तर त्या तिथं बसून बोला. बाहेर व्हा तुम्ही.
अजिबात नाही. माझं घर आहे, माझी भांडी ती, मला काय करू वाटेल ती मी करणार आहे. माग हो.
तुमच्यात काय तुम्हाला मी मी बोलते ना, मग नीट बोलायचं माझ्या संग.
ए सर बाजूला बाजूला सरायचं, मला तुझ्यासोबत बोलायचं नाही.
मग तुम्हाला उचलून आपटल्यानंतर ना काय त्याच्यात मिळतंय काय?
ते मोडून तोडून भंगारला द्यायचं, तेवढंच दाखवायचं येते. हाय असं भंगारवाला घेत नाही.
आणि का पाच दिवशी ना काय डोसून बसायचं काय गल्लू गली हिंडत?
हा, डोसत बसायचं आहे सर,
आ मग काय करायचं काय नेमकं?
काय बी करीन मी.
तुम्ही हो का माझं बळ बघू नका, तुमच्या पाया पडते मी.
ए हो बाजूला तो.
ऐकत का नाही? हो बघा तुम्ही.
बसावं तुम्ही तुमच्या पाय.
तो माझ्या घरातून जाय काय घेणार सांग, निघ बाहेर.
तुम्हाला भांड्यात काय आहे? भांड्यात भांड्यावर
वाढणार आहे तू बाजूला हो,
काय बाजूला हो? उगा सगळ्या रानात सगळ्या घरात राडा करताय. त्रास द्यायचा किती असतो माणसाला?
तर बाजूला हो.
काय सर बाजूला हो ना, त्रास द्यायचा. माझ्या संग बोलायचं ना, नीट तोंडानं बोला की.
अजिबात बोलायचं नाही मला तोंडानं. मी सगळं असं मेना मेना करून टाकणार आहे.
ताकद नाही ना. आवाज मग तुमच्यात ताकद आहे माझ्या संग बोलायची? हाय तर मग तुमच्यात ताकद आहे ना, तुम्ही मला बोलायचं.
हाय तू बाजूला हो. अजिबात मला तोंडानं बोलायचं नाही. मी आता हातानं बोलणार आहे, हातानं बोलणार आहे मी.
आदळ आपण ऐकून घ्या, आदळ आपण करायचं. बोलणार आहे तर बाहेर व्हायचं.
माझ्या घरातनं बाहेर काढणार तू कोण?
हा कोण म्हणजे तुम्हाला दुसरीकडे न्याट येत नाही, शांत वाटत नाही, काय करू वाटत नाही.
हा
आला
माझ्या घरातनं बाहेर काढणार तू कोण? ए
किती बेकार माणूस असलं कुठं सुद्धा नसल.
हा
इतकं बळ बघायला लागलंय माणूस.
चहा कराय पाहिजे, चपात्या करून खायला पाहिजे, त्या सुक वांग करून पाहिजे.
मग तुम्ही खावा ना, तुम्ही तुम्हाला खायला कोण नका म्हणलंय का?
हा तू माझ्या घरातनं पहिली बाहेर हो. आम्ही सगळी भांडी मांडणी हायची फोडणार आहे, वाढणार आहे. हात लावायचं नाही मला.
बघा बोलायची सुद्धा ताकद नाही तुमच्यात. तुमच्या संग काय माझ्यात हा
माझ्यात हाय बोलायचं का तुझी नाही ना. निवांत बाहेर जाऊन बसायचं. घरात देखील येत नाही तोंड दाखवायला मला.
कोणाला? मी वय का?
हा
माझी चूक काय दाख सांगाय मला.
चूक काय तुला? किती तर तुझी चुका सांगाय.
काय माझ्याकडनं काय चुकलं?
हा काय बघते, काय बघते, काय बघते तू?
जित्राबाचं बघती, रानातलं बघती, लेकरांचं बघती, घरातलं बघती. तुम्ही काय करताय? उठलं की जाताय, पिऊन येताय, जीवाची आयुष करताय.
होय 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 होय, तेवढंच तुला येतंय.
तुम्ही करताय काय?
उठलं की जाताय, पिऊन येताय.
आ करताय काय?
तुझा बाप काम करतो का येऊन? हा इथं झोप घ्या करून टाकून निवांत.
कुठं कुठं केलं
कोण काम करताय कळल. किती दिवस झाला मका भिजून गेली ना तिकडे बघायला?
नाही? तुम्ही जाताय, तुम्ही भिजवताय रोज.
हा मग कोण भिजवतंय?
तुमचं या महिन्यात पंधरा दिवसात लक्ष आहे का घरात? आ
घरात मला लक्ष देणार, पण माझी माझी शेती आहे ती मी बघतोय, काढून पीक सगळं विकणार आहे.
आवा ही तुमचं नाही सगळं, माझं पण हाय, एवढं लक्षात ठेवा.
हा काय देखील नाही तुझं, तुझं काहीच नाही.
माझं माझं मी हजार वेळा म्हणलंय, तुम्ही घरातलं इस्कुटा करू नका, तुमच्या पाया पडते मी.
हा मला घरातच नीट काय ठेवायचं नाही. मी बाहेरची वैरण आणून कुठा केलेली दारात इसकाटीन सगळी घरात
ऐकून घ्या, असंच रात्री मी जाईन असं वाटतंय का?
जाणार, पळून जाशील.
मी मी जाणार नाही. पळून कुठं जाते मी? पळून का जाते?
जाशील लगेच
कशा काय काय करणार पळून जायची ना? काय करणार?
लगेच लगेच जाशील.
आ
तुझं लय झालंय, भातापेक्षा वारण तुला लय झालंय.
गड्यासारखा गडी हाय. कशाचं भात? आणि कशाचं भरण? कुणाला जास्त झालंय?
तुला धाव तुझ घे कसलं वारण आणि कसलं भात.
त्या माणसाचं लय झालंय का आता?
हा लय झालंय
गप्पा तिथं डोक्यावर नाचायला लागलाय. गबसा घ्या, गबसा घे.
का?
हात असती कशाची तारी. हात पार करू नका, हात पार.
कशाची हात असते?
लिमिट मध्ये राहावा. लिमिट कोर्स करायला लागलाय.
चांगलं नसतंय लय.
तुला मी दावतो की चांगलं कसं आहे आणि चांगलं कसं नाही ते.
पण मी तुम्हाला आता काय बोलले का, काय म्हणले का? तुम्हाला काय मला द्या म्हणले का?
म्हणजे बाय ये बाय बाकीचं बोल नको.
तुम्हाला काय मागितलं मी? कुठली गोष्ट मला द्या ही म्हणलंय.
तू प्रत्येक टायमाला आडवं चालते.
कशाच्या आडावर चालले?
दुधाचा पगार तुझ्या बापाची काय गरज होती का तिथं पोरापासून उचलून आणायची पोरांना सांगून?
हजार रुपये, हजार रुपये
पण काय गरज होती त्याची? उचल फेडायची होती का तुला खायला पैसे आणायचे होतं?
काय करत होते म्हणजे? अवे
हा काम कर की, काम तुला नको वाटतंय का? मी तुला हजार वेळा सांगितलंय, जा मोटर चालू करून धरलं दार बघू किती धरते.
आता काय काम करू? काय राहिले काम करायचं? आता रातची दार धरते ती
रातपाळीचीच लाईट आहे, जा.
बाय माणूस रातची दार धरतो का कधी कुठं?
कुठली बाय कुठला माणूस हो ही बाय आहे काय एवढी थेट?
आ
दुसरे डोकं पाक फुटलं पण जागेला खोतून खायचं घरातच बसायचं, खायचं घरात बसायचं आणि मी काम करते. गटर काढली काय? काय केलं काय तू? आणि काय दिवं लावलं आणि काय कमवलं?
बाया कमवते त्या बाया.
नाही पोटाला लागत नाही का बायांच्या?
नाही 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 बायांनी तुम्हाला इशिक एकर मी काम करून इशिक एकर तुम्हाला देते.
बायांच्या पोटाला लागत नाही. तुझी एक एकर तुलाच ठेव, तुलाच लखला, मला तुझा गुंटा बी नको.
मग कशाला बोलून दावताय?
हा
मग कशाला बोलून दावताय तुम्ही दुसऱ्याला?
स्वतः पोटाला लागतंय तेवढं कमव आणि मग तू आणि येऊन बोल. काय स्वतः पुरतं कमवायची अक्कल नाही, कशाला दुसऱ्याला बोलते तू?
मला अक्कल नाही, मला अक्कल नाही, तुम्हाला लय अक्कल आहे.
काय अक्कल आहे तू? दुसऱ्याला खाऊन निवांत झोपणारी आहे.
कुणा दुसरंच खाल्लं?
हा आणि तुझ्या गुरुला बी सांगणाऱ्याला म्हणा माझ्या संग गाठ आहे, नाही मुंग्या उतरवणार तुमच्या सगळ्याच्या.
कुणाचं खाल्लं? कोण आहे माझा गुरु?
हा त्याला अन्न पाणी देऊन तुझा अन्न पाणी बी खात नाही, पण घरात मला नीटच काय ठेवायचं नाही.
कोण आहे? नवा माझा गुरु कोण आहे?
माझ्या मनाचं काम.
माझा गुरु कोण आहे?
तुझा बा आहे कोण आहे? हा
माझ्या बाकडे गेल्याशिवाय का तुमच्या शरीरातलं काय?
तुझ्या बायानं तर सगळं नासून ठेवलंय, स्वतः लेकीच वाटोळ करायला तुझा बाप कारणीभूत आहे.
माझ्या बापानं काय केलं?
हा सारखा भांडतोय कडळ पाण्या मूत पितोय, त्याला आण देऊ नको, सळं बोलू नको.
काय केलं माझ्या बापानं?
तुला सळलं बी दाखवतो ना आडवं बी दाखवतो ना उभं बी दाखवतो.
थांबा. बाप माझा
हा बायन फेम बाजूला होतो, मध्ये अजिबात येणार नाही ना, मी सगळं चुरा करून ठेवेन. लय झालंय तुझं,
काय झालं तुम्हाला? भांड्यातनं काय मिळायचं आहे सगळं नास?
मला सगळं फोडून सत्यानाश करा, मला घरात काय ठेवायचं नाही. आणि पत्र फोडून टाकणार आहे.
ऐका, ऐकून घ्यायची काय तर माणसाची लिमिट असती हो. नासधूस घरात येऊन करणं म्हणजे चांगलं नसतं.